सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या नातेवाईकांकडून शिवसेना उबाठा गटाच्या घोडेगाव शहर प्रमुख नंदकुमार बोऱ्हाडे यांना जीवे मारण्याची धमकी. घोडेगाव पोलीस स्टेशनला अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी विलास भोर, आंबेगाव.
नमस्कार, मी नंदकुमार बोऱ्हाडे, म्हणजे भाऊसाहेब उर्फ नंदकुमार बोऱ्हाडे, घोडेगाव शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी शहर प्रमुख आहे. तर घोडेगावमध्ये एक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी एक माझ्याविषयी गंभीर घटना घडलेली आहे. ती घटना सर्व लोकांना किंवा मीडियाला सांगितली पाहिजे, म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना विनंती करून इथं बोलावलेलं आहे. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. कारण का या तालुक्यात जे चाललेलं आहे त्यातलीच ही घटना मोठी आहे, ती सगळ्यांना कळली पाहिजे. आणि काय राजकीय हा विषय नाही, पण माझ्याकडे जे पद आहे त्या हिशोबाने ते सांगणंच गरजेचं आहे. तर घटना थोडक्यात अशी घडली का मी घोडेगाव येथील हनुमान मंदिर समोरील, म्हणजे थोडक्यात जुनं न्यू इंडिया जे हॉटेल आहे त्यासमोर सूरज बारवे यांचं एक सई मोबाईल शॉपी आहे. या ठिकाणी मी आणि माझ्यासमोर दोन तीन जण आम्ही बसलो. तर मी ही घटना घडली अशी थोडक्यात सांगतो. मी सोशल मीडियाला पोस्ट माझ्या सतत राजकीय काय काय असतात, एक इसम नामी आरोपी नामी तो आहे कोण शुभम काळे, तर त्यांनी पोस्ट टाकली होती, त्याच्यावर मी कमेंट केली. त्या हिशोबाने त्यांनी मा त्यांनी उबाठा ठाकरेचं असं ही पोस्ट केली होती. तर त्या पोस्टवर मी कमेंट केली होती, आमचं आम्ही पाहू, आम्हाला उमेदवारी मिळेल किंवा काय काय जे असेल ते सोशल मीडिया चालत असतं. तर त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं, आम्ही समोर समोर मला चॅलेंज दिलं तर समोर समोर बसू वगैरे आणि बोलू. तर मी मी त्या ठिकाणी बसलो असता दुपारी मी दीड वाजता फोन केला. म्हणलो आता माझ्या परिचयात आहे, आरोपी त्याचे वडील सगळे परिचयाचे आहेत, म्हणून मी फोन केला, सर बाबा काय म्हणणे तुझं, समोर समोर बसू असं फोन केला. तर तो म्हणला तू कुठे आहे काय, मी विचारलं, म्हणलं उबाठा सेनेचं कशाला वगैरे काय टाकतो होतं, आपण बोलू, तू तू चॅलेंज दिलंय तुम्ही बोलू. फोन केला तर तो म्हणला तू कुठे आहे, त्याचे वडील म्हणले तू कुठे काय कुठे, म्हणलं मी इथं बसलोय, थांब थांब तिथंच थांब मी येतो. ते आले. आता मला काय गंभीर घटना होईल अशी काय कल्पना नव्हती, कारण का ते आले, त्याच्यातला आरोपी नामे शुभम उमेश काळे, उमेश हंबीरराव काळे, सेजल शुभम काळे आणि एक ओंकार काळे असे तिथं अचानक आले आणि आम्ही बसलो असता त्या ठिकाणी हॉटेल आपल्या मोबाईल शॉपीचे मालक सूरज बारवे, अनिल खंडू काळे, माझ्याबरोबर आता आमचा अक्षय कुलकर्णी, आम्ही तिथं बसलो असतो होतो. त्या ते आले डायरेक्टली माझ्यासमोर उभं राहून आई माई आई माई शिवाय आई घाले वगैरे वगैरे. मग या फायरमध्ये जे मी दिलंय जे आहे ते त्याच्यात मी लिहिलेलं आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो आता. त्या मी उमेश काळे आणि शुभम काळे त्यांनी मला सांगितलं, तुला लय माज आलाय का, आई घाल्या, तुला उभा चिरून टाकीन, लोकसभेला केलेला प्रचार बाहेर काढतो. परत दिलीप वळसे पाटील हे माझे मावस भावे, तो दुसरा म्हणतो माझा बाप आहे आणि तुला जिवंत सोडणार नाही, तुझे तुकडे तुकडे करून टाकील, तुला वाळीत टाकील, दिलीप वळसे पाटील सोडून तू कोणचा प्रचार करायचा नाही, त्यांच्यावर तू पोस्ट करायची नाही, असं असं बरंचसे शिवगाळ आई माई शिवगाळ करून आणि परत आमचं कोणी वाकडे काय, तुला मारून जरी टाकलं तर आमचं कोणी वाकडे करू शकत नाही, आमचा बाप आहे, आमच्या रक्ताचा आहे तो दिलीप वळसे, त्याच्यामुळं तुला आम्ही जिवंत सोडणारच नाही, मारून टाकू, अशा विषयी मला बरीच शिवीगाळ केली. आणि त्या मोबाईल शॉपी शिवीगाळ मी काय शिवीगाळ त्यांना केली नाही. शिवीगाळ करून त्या करून परत रस्त्यावर गेले, रस्त्यावर सुद्धा मला आयो आयो सगळ्या शिवीगाळ सगळी सगळी केली. जवळजवळ पाच पन्नास लोक सगळी जमली होती. त्या ठिकाणी आमचे घोडेगावचे अजित दत्तात्रय काळे जे हॉटेलचे मालक आहेत ते तुकाराम काळे यांनी त्यांनी काय केलं, सगळे लोक पाहत होते, मी शांत होतो. त्यांनी त्यांना सांगितलं, समजून सांगितलं, बाबा इथं काय तू असं असं काय शिवीगाळ करून मारवा, तिथून निघून जा. आणि ते मग ते त्यांनी त्यांना तिथून लावलं, नाहीतर त्यांचा प्लॅन डायरेक्ट मला मारून टाकण्याचाच होता. हा सगळा प्लॅन स्वरूपाचा हा प्रकार पंधरा तारखेला घडलेला आहे. मला त्यांना मारायचंच होतं, वळसे पाटलाचं नाव घेऊन दहशत माजवायचीच होती. आणि हा जो विषय जो होतोय, पोलीस प्रशासनाने काल माझी एफ आय आर दाखल करून घेतली, दोन दिवस नाही घेतली. मग पोलीस प्रशासना थ्रू तुम्ही इथून मागे इतके वर्ष गोरगरीब जनतेला लोकांना दडपायचं काम केलेलं आहे तुम्ही. मग आता खुले आम दोन तीन दिवस घडलेली घटना आहे, पाच पन्नास लोकांसमोर झालेली विषय, तुम्ही एफ आय आर दाखल काल केली. मी मेल वगैरे सगळे इकडं मुख्यमंत्री किंवा काय काय सगळ्यांना केलं होतं. मग का आमच्या घोडेगावचे जे ए पी आय आहेत किरण भालेकर साहेब, त्यांच्या बाबतीत पण दोन दिवस मला अनुभव आले, का दाखल करत नाही. त्याच्या अगोदर पण एकदा एक विषय झाला होता आमच्या लोकसभेच्या मतदानाच्या दिवशी देवेंद्र शेटशाह आणि त्यांचे दहा बारा जण घोडेगावमध्ये खुलेआम पंधरा जण मतदानाच्या दिवशी बाजारपेठला फिरून हातवारे करत होते. हा आचारसंहितेचा भंग आहे. मी स्वतः तिथं होतो, मी शूटिंग काढली. शूटिंग काढलं तर त्यांनी देवेंद्र देवेंद्र शेटशाह यांनी तू का शूटिंग काढतो, काय तुला काय काय पाहिजे अशी मला दमदाटी केली होती. विषयांतर करत नाही, एक सांगतो तुम्हाला. तर मग त्या निमित्त मी गेलो होतो भालेकर साहेबांकडं किंवा काय, ते म्हणले असं तसं तुम्ही शूटिंग काढता वगैरे. म्हणलं मी काढली शूटिंग. म्हणजे मला जो अनुभव आलाय, म्हणजे भालेकर साहेबांनी उशिरा का ना आता ही एफ आय आर माझी दाखल केलेली आहे, तर मला त्यांना विनंती करायची आहे का आपण पण एक प्रशासकीय कर्मचारी आहात, कोणत्या एका व्यक्तीचे किंवा कोणत्या एका पक्षाचे आपण नाही. पण असा मला तरी अनुभव येतो का बाकीच्याला दडपण्यासाठी पोलीस प्रशासनाचा वापर हा घोडेगावच काय प्रत्येक गावातल्या प्रत्येक ठिकाणी हा होतोय. तर मला त्यांना विनंती करायची आहे का आपण पण एक प्रशासकीय कर्मचारी आहात, कोणत्या एका व्यक्तीचे किंवा कोणत्या एका पक्षाचे आपण नाही. पण असा मला तरी अनुभव येतो का बाकीच्याला दडपण्यासाठी पोलीस प्रशासनाचा वापर हा घोडेगावच काय प्रत्येक गावातल्या प्रत्येक ठिकाणी हा होतोय. तर त्यांना विनंती आहे आपण पारदर्शकपणे या माझ्या तक्रारीचा तपास म्हणा, इथून पुढं पण सर्वसामान्य लोकांना आल्या आल्या त्यांची दखल घ्या आणि राजकीय लोकांनी सांगण्यावरून आपण कोणावर दबाव टाकू नका आणि तसं वागू नका. आपण प्रशासकीय आहात. मला त्यांना एक प्रेमाचा भालेकर साहेबांना एक सल्ला आहे असा. लोक काय म्हणतात, समजा वळसे पाटील सांगत नाही त्यांना करा मान्य आहे चला, पण हे वळसे पाटलांचे नातेवाईक किंवा समर्थक करतात आणि लोक काय म्हणतात त्याला त्यांचं समर्थक आहे बरं का, याला काहीच नाही होत, त्याला काही फरकच पडत नाही. हे तर डायरेक्ट म्हणतात ना वळसे पाटील आमचे, फरक होता, दहशत होती का नाही, माणूस नादी लागन का, चांगला विषय जरी म्हणला त्यांना बोलन का काही. म्हणजे मग मला हे कधी जरा यांना राजश्रय कोणाचा आहे, राजश्रय जर सरळ सरळ नाते का म्हणलं यांचंच आहे. हा थेट मग का नाही अटक केली? मला हे पोलीस प्रशासनाला हे म्हणायचं, आज काल गुन्हा दाखल झालाय, गणपतीत हा आरोपी नाचत होता आणि त्या पंचायत समितीच्या इथं म्हणजे पोलीस स्टेशनच्या बॅक साईडला तिथून मिरवणूक चालू होती. त्या आरोपी त्याच्यात होते. मग फार जवळ असताना का अटक का नाही होत? तर याच्या जागेवर तर सर्वसामान्य असता त्याला उचलून कधीच आणला असता, यांना का नाही उचलून आणत? आणि विशेष म्हणजे हे जे आरोपी आहेत ना, यांनी त्यांच्या स्वतःच्या त्यांच्या दोन केस आहेत. माझं सांगायचं राहिलं, त्या उमेश काळे जो आहे, शुभम काळे, उमेश काळेच्या भावाला भावाच्या पोराला त्यांनी सगळ्यांनी तीन चार महिने झाले खोऱ्यांनी त्याचा पाय फ्रॅक्चर केलेला आहे. खोऱ्यांनी, त्या मा-, महिलांनी पण आणि त्यांनी पण, आणि त्यांच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. माझे सराईत गुन्हेगार आहेत. आणि असं त्यांच्या गुन्हेगारांबद्दल, सराईत गुन्हेगाराबद्दल मी तक्रार करते, माझ्याबद्दल पण तसं घडले आणि तरी तुम्ही त्यांना कारवाई करत नाही, मी काय म्हणायचं याला? जो शुभम काळे त्यांनी एक पोस्ट टाकली होती, उबाठा शिवसैनिकांचे उबाठा शिवसैनिकांना तिकीट मिळत नाही किंवा काय काय असं आम्हाला हिनवून नाही असं माझे मला वाटलं, हिनवण्यासारखी ती पोस्ट टाकली होती. तर त्याच्यावर मी एक कमेंट केली होती, आम्हाला तिकीट मिळो नाही तर नाही मिळो, पण तुमचा तर कार्यक्रम आम्ही फिट करणार, म्हणजे राजकीय भाषा. आणि मग त्यांनी त्याच्यावर टाकलं होतं का समोर समोर, हा मग ती पोस्ट टाकली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी एक पोस्ट टाकली होती मी माझ्या याच्यावर, का शरद बँकेचे कर्मचारी यांना राजकीय पोस्ट टाकायला लावले जात आहे, म्हणजे हे घाबरलेत, अशी एक पोस्ट टाकली होती. तर त्याच्यावर त्यांनी टाकलं होतं समोर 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 बसू असं चॅलेंज मला कमेंटमध्ये त्यांनी दिलं होतं. पोस्ट तो पण टाकते बऱ्याच, मी पण टाकते. आणि मग त्या एक किरकोळ कारणाहून त्यांनी येऊन डायरेक्ट मला शिवी मारहाण, वळसे पाटलाच्या नावाने घेऊन फार असे जे आहे ती माहिती करेल अशा पद्धतीने मग मारायचं खुलेआम वळसे पाटलाच्या नातेवाईकांनी, असं मला म्हणायचं. मला शुभम काळे ही शुभम काळेची मिसेस आहे, ती मिसेस शुभम काळे, त्याचे वडील, त्याचे भाऊ, हे चौघ पण आले ते मला शिवीगाळ मारहाण किंवा काय हे आपलं हे जे मी आरोप केले ना हे सगळे, ते सगळे जण चाळीस चाळीस जण होते तिथे. आणि त्या थोडक्यात त्यांचा प्लॅन असा होता का महिला पुढं आणायची, महिला पुढं आणून हे करायचं असं सरळ आहे वाटणारच ना. कारण मी ज्या टायमाला एफ आय आर दाखल करायला गेलो घटने घडल्यानंतर, तर माझी एफ आय आर लगेच घेतली नाही. ती एफ आय आर माझी काल रितसर केली मला त्यांनी, नंतर दुसऱ्या दिवशी अर्ज आणा किंवा त्याच्यानंतर काल एफ आय आर दाखल झाली.
तर सध्या ह्या जे काही
सरळ आहे, कारण का आपण पोस्टवर जे म्हणतो I T sale वगैरे वगैरे त्यातलाच प्रकार आहे. कारण का शरद बँकेचा हा कर्मचारी आणि तो कर्मचाऱ्याला सांगतात पोस्ट करायला, याचा अर्थ काय? मग ते पगार कशात घ्या? पगार तो शरद बँकेत पगार आहे तो काय ते काय देवेंद्र शेटशा किंवा दिलीप वळसे पाटील हे काय स्वतः खिशातले पैसे देत नाही त्यांना. हे शरद बँकेत सर्वसामान्य लोकांची बँक आहे, त्याच्यातून व्यवसायातून जो फायदा होतो त्याच्यातून कर्मचाऱ्यांना पगार दिला जातो, याच्यासाठी नाहीत कर्मचारी हे. शिवसैनिक कट्टर शिवसैनिक किंवा काय माझ्या पक्षाचं मला सांगायचं म्हणलं तर गेले तीस वर्ष आम्ही शिवसेनेत काम करतोय. आम्ही चुकीच्या कामाला याला त्याला विरोध आम्ही कायम करतो, विरोधाला विरोध नाही करत. त्याच्यामुळे आमच्यासारख्या यांना आम्ही टार्गेट यांच्या त्याच्यावर ते थोडक्यात जे आमदार आहेत वळसे पाटील किंवा त्यांचे जे आहेत प्रत्येक गावातले ते ते आम्हाला फार हा याला मारून टाका किंवा काय अशी मानसिकता ते नसावंच हे इथं, अशी मानसिकता यांची. आणि बाकीच्या आमच्या पक्षातले तरी कुणी असं त्यांच्यासारखं पैसे देऊन काम करून नाही घेत, कारण का त्यांचे जवळ प्रत्येक संस्था वगैरे आहेत त्याच्यातून ते ते कामाला लावतात प्रचाराच्या, कारखान्याचे असू, शरद बँकेचे असू, सोसायटीचे असू, अख्ख्या इलेक्शनला ते कामाला लावतात. म्हणजे असं काय चाललंय असा विषय. हा पोस्ट केलं मग मी पण पोस्टला कमेंट केली, ते जे आहेत ना ते माझ्या ओळखीचे आहेत म्हणून मग त्यांनी कमेंट केली होती, तू बाबा समोर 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 पण तुला चॅलेंज आहे म्हणून मी एक ओळखीचा असल्यामुळे मी फोन केला, बाबा तू कुठे आहे बाबा आपण बोलू म्हणून फोन केला. पण मला काय माहिती ते याच्यावरून यांनी काय प्लॅन करून आले मला मारायला, शिवीगाळ किंवा काय करायला, मला माहित नव्हतं. एवढा मोठा गंभीर प्रकार करतील मला काय माहिती.